Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर शहरातील पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांनी गणेश मंडळ नागरिकांना आवाहन केलं आहे. पहा मोहिते साहेब नेमके काय म्हणाले.
आपल्याकडं मुक्ताईनगर तालुक्यामध्ये मुक्ताईनगर पोलीस स्टेशन अंतर्गत 216 मंडळं आहेत सार्वजनिक, छोटे मोठे. पैकी फक्त 5 गणेश मंडळांची अद्याप परवानगी आलेली आहे. परवानगीसाठीचं पत्र आलेलं आहे. सर्व सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी परवानगी घेणं, ती ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो, हे अत्यावश्यक आहे आणि बंधनकारक आहे. गणेश मंडळांच्या मध्ये कुठलाही गणेशोत्सवाच्या दरम्यान अनुचित प्रकार घडल्यास संबंधित पदाधिकारी हे जबाबदार धरले जातात आणि त्यात जर परवानगी घेतलेली नसेल तर परत त्याच्यावरती कारवाई करताना अडचण येऊन जाते. त्याच्यामुळे सगळ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की त्यांनी ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो परवानगी घ्यावी. ज्यांना मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला येऊन परवानगी घेणं शक्य नाही ते अंतुर्ली आउटपोस्ट किंवा कुरा आउटपोस्ट येथे सुद्धा परवानगीसाठीचा अर्ज देऊ शकतात.
सर, विसर्जन मिरवणुकीसाठी काय वेळेचं बंधन?
विसर्जन मिरवणुकीसाठी 17 तारखेला 1200 वाजेपर्यंत, रात्री 1200 वाजेपर्यंत वाद्य वाजवण्यास परवानगी राहील. माननीय कलेक्टर साहेब त्याच्या बाबतीत स्वतंत्रपणे आदेश निर्गमित करतील. परंतु ह्या दरवर्षी आपण खामखेड्याच्या पुलावरती गणपती विसर्जन करतो, यावर्षी तिथं जाळी बसवलेली आहे, त्याच्यामुळं प्रशासनातर्फे कुंडच्या पुलावरती विसर्जनाचं आपण नियोजन करतोय. तरी सार्वजनिक मंडळांनी कुंडच्या पुलावरती किंवा त्यांच्या सोयीच्या इतर कुठल्याही ठिकाणी विसर्जन करावं. खामखेडा पुलावरती मोठ्या गणपतींचं विसर्जन करता येणं यावर्षी शक्य नाही.
आरंभ पर्व न्यूज करिता पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.